भारतामध्ये संविधान संस्कृती निर्माण करणं हे प्रत्येक भारतीयाचं पहिलं कर्तव्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड अभ्यासातून, निष्ठेतून जागतिक सर्व स संविधानाचा अभ्यास करून त्यांनी जे संविधान लिहिलं ते सर्व भारतीयांच्या सर्वार्थाच्या समग्र कल्याणासाठी लिहिलेलं आहे. आणि म्हणून या संविधानाचा जागर करणं, संविधानातले संच संचिताची पुण्याई पेरणं हे आपलं कर्तव्य आहे. या संदर्भात Aamhi Bhartiya हे संघमित्राताईचं चॅनल, नंतर वादळ न्यूज हे सन्मान्य दळवींचं चॅनल, नंतर लिमिटलेस अनु हे यूट्यूब चॅनल अनुताई यांचं, अशा तीन चॅनलनी मिळून ही संबंध संविधानाचा जागर करण्याचा संदर्भ या संबंध कार्यक्रमात मुलाखतीमध्ये आणलेला आहे. या चॅनलचं मी समा समाधान व्यक्त करतो या पवित्र कामाबद्दल, त्यांना शुभेच्छा देतो. <clears throat> संविधानाचं कार्य हे सर्वार्थानं पवित्र आहे आणि ते कार्य गेली वीस बावीस वर्ष विठ्ठल गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकारी अत्यंत निष्ठेनं, अत्यंत पराक्रमापूर्वक, योजनापूर्वक, कल्पकतेनं हे संबंध पुणे शहरात आणि परिसरात राबवत आहेत. आणि या संविधानाच्या सं संविधानाचा जागर करणं, घरोघर संविधान पोचवणं, संविधानाची व्याख्यानं ठेवणं, संविधान रत्न पुरस्कार देणं असे अनेक उपक्रम रमाई पुत्र विठ्ठल गायकवाड हे अत्यंत निष्ठेनं करत आहेत. जागर संविधानाचा, देशाचा हिताचा किंवा एकशे पंचेचाळीस कोटी भारतीयांचा प्राण भारतीय संविधान हे प्रमाण अशा प्रकारच्या घोषणा घरोघर पोचून संविधानाच्या प्रती प्रीती निर्माण करणं, निष्ठा निर्माण करणं हे कार्य विठ्ठल गायकवाडांच्या संघटनेमार्फत केलं जात आहे. येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एक मोठा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. त्या दिवशी संविधान रत्न पुरस्कार सुषमाताई अंधारे या नेत्या नेत्याच्या संदर्भात दिला जाणार आहे. दुसरी गोष्ट, या सर्व संदर्भामध्ये सुशील बोबडे नावाचे ग्रस्त एक अत्यंत निष्ठावंत अशा प्रकारचा पाईक आहे, आंबेडकरी पाईक, संविधानाचा पाईक. सबंध भारतभर सायकलीवर फिरून तो प्रचार करतो, प्रसार करतो आणि संविधानाची निष्ठा पेरत जातो आहे. भारताचा नकाशा या सुशील बोबडेच्या प्रयत्नांनी पेरला जातो आहे. एकीकडे राजकीय पटलावरती सर्व अन्यायाच्या विरुद्ध संविधानाची बाजू घेऊन लढणाऱ्या सुषमाताई अंधारे आणि सुशील बोबडे या नवरत्नांच्या संदर्भात अशा प्रकारचा पुरस्कार, संविधान रत्न नावाचा पुरस्कार माझ्या हाती देण्याचं या संघटनेनं ठरवलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद आडकर आहेत आणि स्वागताध्यक्ष आमचे डॉक्टर बेंडाळे आहेत. अशा या कार्यक्रमाला, हा कार्यक्रम महाराष्ट्र साहित्य परिषद पुण्याच्या <clears throat> सकाळी दहा वाजता आहे, वीस तारखेला आहे. मला वाटतं अशा पवित्र कार्यक्रमाच्यासाठी आपली निष्ठा म्हणून, आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य म्हणून सर्वांनी हजर राहणं हे मला महत्त्वाचं वाटतं. कारण संविधान जागृती ही आज भारताची महत्त्वाची गरज उरलेली राहिलेली आहे. घर घर तिरंगा हे पंतप्रधान मोदींनी सांगितलंच, ते फार अत्यंत चांगली गोष्ट आहे. तिरंगा तर घर घर गेलाच पाहिजे, पण संविधानाशिवाय तिरंग्याला अर्थ कोणता? संविधान आणि तिरंग्याचा संदर्भ अत्यंत अटूट आहे आणि म्हणून मोदींना मी विनंती करतो, माझी अपेक्षा अशी आहे की तिरंग्यासोबतच घर घर संविधान, घर घर तिरंगा अशी दुहेरी जर घोषणा दिली तर ती घोषणा अधिक अर्थपूर्ण, भारताच्या भवितव्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. खरं तर संविधानाच्या साक्षीनं, कागदावरचं संविधान कागदावरच आणि त्या साक्षीनं राजकीय लबाड स्वार्थी पुढारी, भ्रष्ट पुढारी लोकशाहीची तिरडी काढत आहेत. भ्रष्टाचार, दुराचार, अनाचार मध्ये संबंध अशा वाईट विकृतीनं माखलेल्या, भरलेल्या या कालखंडामध्ये अनेक पुढारी लोकशाहीची विटंबना करत आहेत, संविधानाचा पराभव करू पाहत आहेत. आणि म्हणून संविधान वाचवण्यासाठी, संविधानाचं पावित्र्य सुरक्षित ठेवण्यासाठी मोदी जेवढे जबाबदार आहेत तेवढा मीही जबाबदार आहे, तेवढे तुम्हीही जबाबदार आहात. आणि म्हणूनच तिरंग्याचं पावित्र्य, संविधानाचं पावित्र्य, हे दुहेरी पावित्र्य हे भारताचं खास गुणवैशिष्ट्य आहे. भारताचा गौरव करण्यासाठी पंतप्रधानांनी आव्हान दिलं, मीही आव्हान करतो. आणि म्हणूनच या संविधानाच्या जागराला, संविधानातल्या पुण्याईच्या पेरणीच्या कार्यक्रमाला वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सभागृहात आपण हजर राहा. सुषमाताई अंधारे आणि सुशील यांच्या संदर्भातला हा गौरव समारंभ त्या ठिकाणी होईल. आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी विठ्ठल गायकवाड, मी स्वतः तिथे हजर आहोत. धन्यवाद. जय भीम, जय भारत.